परभणी जिल्ह्यातील पेगरगव्हाण या गावामध्ये काल रात्री गाईच्या वासरावर एका हिंस्र प्राण्याने प्राणघातक हल्ला केला आहे. या प्राणघातक हल्ल्यामध्ये त्या गाईच्या वासराचा मृत्यू झाला आहे. आता हल्ला केलेल्या प्राण्यामध्ये नेमका प्राणी कोणता आहे ते अद्यापही कळलेलं नाही. या गावातील गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हल्ला करणाऱ्या प्राण्यामध्ये वाघ किंवा बिबट्या असू शकतो. या घटनेचा सविस्तर तपास करण्यासाठी परभणी जिल्ह्याचे वन अधिकारी थोड्याच वेळात या शेतकऱ्याच्या रानामध्ये येणार आहेत. तत्पूर्वी याच परभणी जिल्ह्यातील पशुवैद्यकीय अधिकारी या घटनेचा तपास करत आहेत, पंचनामा करत आहेत. नमस्कार, मी pramod, आपण पाहताय jantaawajvanchiatncha.
सकाळी संध्याकाळी 5 वाजता बांधून घरी गेलो.
काल संध्याकाळी बांधून घरी गेला तुम्ही.
घरी गेलो, पुन्हा सकाळी 9 वाजता आलो. 9 आलो तर ते वासराचा मोज झालेलं दिसायला. इकडे इकडे पाहिलं तर त्या इतक्या अंतरावर दिसायला पडलेलं ते. मग हे जवळच्या पवारला बोललो पंढरीला, तर ते म्हणले कुत्र्यांना नाही खाल्लं, म्हणले काहीतरी पावलं असेल, म्हणजे कोणाला तरी बोलवा. म्हणून ते साहेबाला यायला बोलून घेतलं, म्हणले चौकशी करते ते.
आताच मी थोड्या वेळात पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला विचारणा केली, ते म्हणले की यामध्ये हिंसक प्राणी असू शकतो, मग तो वाघ असू शकतो किंवा बिबट्या असू शकतो, असं काही सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, कोणता प्राणी असू शकतो?
नाही, आपण पाहिलंच नाही साहेब, काय ते परिणाम माहीतच नाही. आपण पाहिलं
पायाच्या ठसेवरून तुम्हाला काय कळत असेल?
नाही, ठसे आहेत पण ते आपल्याला त्याचं काय एवढी जाणून नाही ना. आता हे साहेब आले, हे ते म्हणले होते काय बिबट्या काहीतरी याच्या म्हणून.
नाही माझी की आपली पाळीव जनावरं आखाड्यावर ठेवू नका, आपल्या गावाकडे गोट्यामध्ये ठेवा. आणि 8 ते 15 दिवस एकोप्यानं शेतामध्ये येते वेळेस सुद्धा एकोप्यानं या, एक दोन दोघाचा ग्रुप करून तिघाचा ग्रुप करून तरी या, एकट्याने येऊ नका कोणी. आणि आता ही जी घटना झालेली आहे ही तर माझ्या अंदाजानुसार बिबटच प्राणी हा असावा असा माझा अंदाज आहे.
काल रात्री झालेल्या घटनेमध्ये प्राणी कोणता होता यामध्ये गावकऱ्यामध्ये संभ्रम होता, पण आता वन अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की या घटनेमध्ये कदाचित बिबट हा प्राणी असू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मॅडम, काय सांगाल, या गावामध्ये गावकऱ्यांमध्ये कालपासून भीतीचं वातावरण होतं की हिंसक प्राणी कोणता असेल किंवा बिबटा असू शकतो किंवा वाघ असू शकतो, मग गावकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
गावकऱ्यांना आमचं हेच सांगणं असेल की शेतामध्ये येताना तुम्ही ग्रुपनं या, येताना हवं तर आवाज करत या, किंवा तुम्ही काही एखाद्याचं वाद्याजवळ समजा काही वाजवलं तर ते प्राणी निघूनही जाईल. आणि सतर्कता घ्या तुम्ही तुमच्या जबाबदारीनं राहा फक्त.
कदाचित तो प्राणी इथंच दडलेला असेल, त्यासाठी तुम्ही काय कराल? पुन्हा जर एखाद्या गायीवर किंवा बैलावर या प्राण्याने हल्ला केला तर याच्यासाठी काय संरक्षण असेल तुमचं?
आम्ही सध्या आता हे बघितल्यानंतर घटना, हा ट्रॅप कॅमेरा आम्ही इथे लावत आहोत. तो सदरचा प्राणी ज्याने हल्ला केला आहे तो याच्यामध्ये परत जर आला तो कैद होईल, नेमकं लक्षात येईल आपल्याला आणि त्याच्यानुसार आपण कारवाई करू पुढे.
ठीक आहे. तुम्ही पाहताय की मी परभणी जिल्ह्यातील पेगरगव्हाण या गावामध्ये आलेलो आहे आणि या घटनेचा चौकशी करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील जे काही वन अधिकारी आहेत त्यांनी चौकशी देखील केलेली आहे आणि गावकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन देखील केलेलं आहे की एकट्याने शेतामध्ये येऊ नये, ग्रुप करून शेतामध्ये यावे.